सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी देशभरात 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरात आसाम रायफल असोसिएशनच्या वतीनं स्वातंत्र्य दिनाचा छोटेखानी परंतु दिमाखदार सोहळा पार पडलाय. कार्यक्रमाचे आयोजन आसाम रायफल नाशिक रोड युनिटचे संस्थापक आणि निवृत्त माजी सैनिक दिलीप शार्दूल यांनी केले होते. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून साहित्यिक डॉक्टर गोपाळ गवारी उपस्थित होते, तर दर्पण वृत्तपत्राचे वार्ताहर श्री गौतम संचेती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुरुवातीला ध्वजारोहण, ध्वजवंदन, दीपपूजन आणि नारळ फोडून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. शेवटी राष्ट्रगीत गाऊन सोहळ्याची सांगता झाली. या निमित्तानं श्रीमती सुनीता शार्दूल यांनी साकारलेली आकर्षक तिरंगी रांगोळी सर्वांचेच लक्ष वेधून घेत होती. या कार्यक्रमात अध्यक्षीय भाषण करताना डॉक्टर गवारी म्हणाले, आज देशातील सैनिक सीमेवर तैनात असल्यामुळे भारतीयांचे प्राण, वित्त आणि मालमत्ता सुरक्षित आहेत. उन्हात, पावसात, बर्फाच्छादित भागामध्ये सैनिक जीवाची पर्वा न करता कार्यरत असतात. कुटुंबापासून दूर राहून त्यागमय जीवन जगतात. अनेकदा उपाशी राहून झाडापाला खाऊनही ते आपले कर्तव्य निभावतात. तरीही ते कधीही आपली व्यथा व्यक्त करत नाही. त्यामुळे प्रत्येक भारतीयानं त्यांच्या त्यागाचे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. सैनिक सीमेवर जागे आहेत म्हणूनच देशवासियांना शांत झोप लागते. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे.
इस कार्यक्रम के लिए मैं Assam Rifles ex serviceman association Assam Rifles के अध्यक्ष दिलीप शार्दुल की तरफ से आज का 79वां स्वातंत्र्य दिन साजरा करने के लिए अध्यक्ष पद के लिए मैं महाराष्ट्र के साहित्यिक डॉक्टर गोपाल गवारी रामा इनको नियुक्त करता हूँ। आज हमारे पास प्रमुख पाहुणे जो कि दर्पण संपादक के गौतम संचेती साहब आज हमारे पास उपस्थित है और वो प्रमुख पाहुणे के तौर पर यहाँ पे आज आए हुए हैं। अभी मैं संचेती साहब को ये निवेदन करता हूँ कि उन्होंने आकर दीप प्रज्वलन या अगरबत्ती जलाए।
तर प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री गौतम संचेती यांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन आपल्या काव्यात्मक शैलीत सैनिकांच्या कार्याची भावना व्यक्त केली आहे. ते म्हणाले, आयुष्यात थोडं वेगळं जगता आलं पाहिजे, त्याकडे थोडं वेगळं बघता आलं पाहिजे. सूर्य तर रोज उगवतो आहे, आपणही रोज पाहतो असं म्हणून कसं चालेल? प्रकाशाचं देणं आपल्याला जगता आलं पाहिजे. या चार ओळींमधून संचेती यांनी सैनिकांच्या सेवेनंतर समाजाप्रती असलेल्या जबाबदारीवर प्रकाश टाकला. तसेच नाशिकमध्ये आसाम रायफल युनिटची स्थापना होणे हा अभिमानाचा विषय असल्याचं सांगितलं. माजी सैनिकांशी संवाद साधण्याची संधी मिळाल्याबद्दल त्यांनी आयोजकांप्रती आभार व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी आसाम रायफल्स एक्स सर्व्हिसमॅन असोसिएशन केंद्र नाशिकचे अध्यक्ष दिलीप शार्दूल, उपाध्यक्ष नासू दादाजी डावरे, सचिव संजय पवार, कोषाध्यक्ष सुभाष जाधव, सदस्य नानाजी अहिरे, उत्तम इस्ते, रवींद्र जाधव, रमेश बनसोडे, भाऊसाहेब जगताप, रवींद्र भालेराव, अशोक बोरसे, RR Jadhav यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नानाजी अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती सुनीता शार्दूल यांनी मानले. संजय परमार, nashik news, Nashik.